असं म्हणतात, उन्हात हवी असेल सावली तर वृक्ष लावा पावलोपावली. नाशिक शहराची ओळख ही ऐतिहासिक आणि धार्मिक नगरी व थंड हवेचे ठिकाण अशी आहे. शेकडो बांधव या तीर्थस्थानी भेट देण्यासाठी येत असतात. याच ठिकाणी नमस्ते नाशिक फौंडेशन नाशिक यांच्या अध्यक्षा सौ स्नेहल देव यांच्याच प्रयत्नातून जेथे कमी तेथे आम्ही या युक्तीवर चालणाऱ्या नमस्ते नाशिक फौंडेशन यांच्यातर्फे नुकतेच 100 वृक्षांचे वृक्षारोपण करण्यात आले. नाशिक महानगरपालिकेचे उद्यान अधीक्षक भदाने यांचे मोलाचे सहकार्य लाभले. कार्यक्रमास वृक्षप्रेमी पंचवटी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ निरीक्षक मधुकर कड, धर्मवीर सुनील भाऊ बागुल, स्वप्नील शिनकर, अनिल नाहर, राजूभाई डुंगरवाल, MPCBचे प्रादेशिक अधिकारी LS Bhad, Nana Alai, IRSचे retire commissioner VH Patil, bar काउन्सिलचे ॲडव्होकेट वैभव शेटे, नमस्ते नाशिक फाउंडेशनचे संदीप देव, संजय सोनार, रिजवान शेख, अशोक सावकार, सचिन राणे आदी मान्यवर उपस्थित होते.